36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील श्री क्षेत्र आणि पर्यटन क्षेत्र शिराळा येथे श्री संत गजानन महाराज संस्थान या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा प्रगट दिनानिमित्तानं भव्य महोत्सव कार्यक्रम करण्यात आला होता. या श्रीमद भागवत सप्ताह कार्यक्रमाचा प्रारंभ दिनांक 13 फेब्रुवारी 2025 पासून तर 19 फेब्रुवारी 2025 पर्यंत करण्यात आला होता. दिनांक 13 फेब्रुवारी 2025ला सकाळी 10 वाजता तीर्थस्थापना करण्यात आली होती आणि या सप्ताह कार्यक्रमाची दैनंदिन कार्यक्रम दिनांक 13 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी 2025पर्यंत सकाळी 6 ते 7 वाजता काकडा आरती, सकाळी 9 ते 12 वाजता भागवत कथा, दुपारी 1 ते 3 श्री संत गजानन महाराज विजय ग्रंथ पारायण, दुपारी 3 ते 6 श्रीमद भागवत कथा, सायंकाळी 6 ते 8 हरिपाठ, त्यानंतर रात्री 8 ते 11 भजन संध्या अशा प्रकारे दैनंदिन कार्यक्रम करण्यात आले. तसेच 19 फेब्रुवारी 2025 रोजी श्रींच्या पालखींची दिंड्यांसह अनेक महिला व पुरुष भजन मंडळी सहभागी होऊन ही मिरवणूक शिराळा गावामध्ये काढण्यात आली होती. त्यानंतर रात्री 8 वाजता होमहवन पूजन कार्यक्रम करण्यात आला. 20 फेब्रुवारी 2025 रोजी काला आणि महाप्रसादाचा कार्यक्रम करण्यात आला. तसेच दूरवरून येणाऱ्या भक्तगण आणि समस्त गावकरी यांच्याकरिता यात्रेमध्ये पूजेच्या वस्तूंच्या खरेदीकरिता दुकाने उपलब्ध होते. अशा प्रकारे श्रीमद भागवत सप्ताह आणि प्रकट दिनानिमित्त भव्य महोत्सव कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती तिथी सरपंच शिराळा कुमारी अंकिताताई मिलिंदराव तायडे, श्री अनंतराव उर्फ राजाभाऊ देशमुख, माजी अध्यक्ष कापूस पणन महासंघ मुंबई, डॉक्टर गोपाळराव गंधे, राजूभाऊ गंधे, श्री शिवाजीराव खाडे, अनिकेत दादा खाडे उपसरपंच, श्री मनोजभाऊ देशमुख अध्यक्ष महाशिक्षण संस्था शिराळा, अलकाताई शिवाजीराव देशमुख संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती, भगवंतराव भस्ते, श्री जयंतजी आमले, मंगेशभाऊ काळमेघ, उदयभाऊ देशमुख फाउंडर आणि chairman Shri Chakradhar industries limited Amravati, Tukdadas मंडप डेकोरेशन प्रोप्रायटर श्री गौरव काळे शिराळा हे मोठ्या संख्येने यांच्यासह नागरिक उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.